तर मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, जेव्हा केव्हाही आपल्याला हेवी ब्लिडिंग होत असेल ना, तर ते घरीच ट्रीट करू नका किंवा मला तर बाई जास्तच ब्लिडिंग होतं किंवा जास्त ब्लिडिंग कधीकधी हे आरोग्याचं द्योतक वाटू शकतं. तर असं काही कुठल्याही संभ्रमामध्ये राहू नका. अगदी तुम्हाला एक दोन वेळेला हेवी ब्लिडिंग झालं, म्हणजे दोन चक्रांमध्ये हेवी ब्लिडिंग झालं, तर लगेचच किंवा पहिल्याच वेळेला तुम्हाला हा सडन चेंज जाणवलेला आहे तर लगेचच तुमच्या गायनेकॉलॉजिस्टला, तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना भेट द्या. म्हणजे काय होईल, ते तुम्हाला दुर्बिणीद्वारे किंवा काही ब्लड टेस्ट करतील, तुम्हाला चेक करतील, तपासतील आणि तुमच्या हेवी ब्लिडिंगचं नेमकं कारण शोधून काढतील. कारण precaution is always better than cure. तुम्ही आधी गेलात, आधीच काळजी घेतली तर कुठलाही, देव न करो, कुठला आजार जरी असेल तरी तो सुद्धा लगेच तुम्हाला नियंत्रणात आणता येईल. आणि अगदी काहीच नसेल, काही साध्या गोष्टींमुळे होत असेल, तुमच्या कुठल्या आजारामुळे, थायरॉईडमुळे वगैरे होत असतील, तरी देखील डॉक्टर तुम्हाला मेडिसिन्स देऊन तुमचं हेवी ब्लिडिंग कंट्रोलमध्ये आणतील आणि पुढे जाऊन तुम्हाला अशक्तपणा आणि त्याच्यामुळे होणारे जे साईड इफेक्ट्स असतील त्याला तरी सामोरं जावं लागू शकणार नाही आणि हा आजार तुमचा किंवा हा त्रास तुमचा वाढणार नाही. आणि मैत्रिणींनो, पाळी संदर्भात अजून तुम्हाला कुठले व्हिडिओज हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पाळी संदर्भात नवीन पाळी येणाऱ्या मुलींना कसं समजवायचं किंवा पेरिमेनोपॉज म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय त्रास होतात, त्याच्यामध्ये काय उपाय केले जावेत, हे सगळे व्हिडिओज चॅनलवर आहेत, तर ते देखील जरूर बघा. आणि तुम्हाला अजून कुठले नवीन व्हिडिओज हवे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.